त्यांची तरी काय चोख आहे तुमच्या गावाला आलो पाहुणे म्हणून असली वागणूक देत का तुमच्या आमच्या तिकडे येतात तुम्ही सभा घ्यायला तालुक्यात जिल्ह्यात अशीच वागणूक देतो का आम्ही जरी कार्यकर्ता तुमच्या पक्षाचा असला तरी आमच्या मराठ्याचा आहे तुमचा शिवसेनेचा असला तरी मराठ्याचा आहे राष्ट्रवादीचा असला तरी मराठ्याचा आहे काँग्रेसचा असला तरी मराठ्याचा आणि बेसरामाचा असला तरी मराठ्याचा आमच्या लोक असले वागणूक देते का तुम तुम्हाला तिकडे आल्यावर तुम्ही आम्हाला मुंबईत अशी वागणूक जर दिली ना मुख्यमंत्री साहेब इथून गेल्यावर मराठ्याच्या पोराच्या डोक्यात डोक्यात ये राहणार आहे मुंबईत गेल्यावर हाल केलते तुमच्या सुद्धा तुमच्या नेत्याच्या म्हणा तुमच्या कार्यकर्त्याच्या म्हणा स्वभाव आहे त्यांचा असंच होणार आहे मग तिकडे बी तुमच्या तिकडे आल्यावर हो तुम्ही त्रास देणार तर लोक आमच्या तिकडे आल्यावर हो तुम्हाला त्रास देणार बदला होणार पडायचं लेकर ले बार आले ला पाणी द्यावा एख्या चटणी भाकर द्यावा अमोबत आले म्हणून कदरून जावा म्हणून हाट्याला बंद ठुले जणू अयला काय आहे राव तुम्ही बघून आले का छत्र्या नाही म्हणजे याचं कारण असं आहे हे बघा जैन मताला तुम्हाला किंमत द्यावा लागत राजकारणाला ऐकून तुम्हाला जैन मताचं मत काय आहे मतानं लोकं काय सांगतात यालासुद्धा किंमत द्यावं लागणार तुम्ही आम्हाला येऊन सांगणार गोड गोड बोलणार तसं काही नाही मी मोकळा नाही ऐकायला लोकांचंसुद्धा खरं आहे ना तुमचं खरं आहे नुसतं एकट्याचं लोकांचं खरं नाही ही कोणती पद्धत आहे तुमचा रस्ता मोकळा केला आम्ही तो बातम्या फिरेल्या सरकारनी मुंबईच मोकळी करा म्हणून मी म्हणजे लोक आमच्या गैरसमज पसरला पाहिजे ते काय चावत आहेत का रस्त्यांनी चालताना मराठ्याचे फोरण मुंबईत समजा बघते फिरते कुणाला दिली का मराठ्याचा फोरण कुणाला दिली कोणत्या पॉईंटला गेला असेल देवबाप्पाच्या दर्शनाला गेला असल कुठं काय म्हणते त्याला मला माहीत नाही इकडे समजा हा चौपाटी काय तरी तिकडे गेलं असेल समजा काय ते काय असायच मराठीचं पोरं म्हणजे का साफ आहे का चाल चालता चा होतो गेला <laughs> सांगितलं खेड्याचा लिकरू एक काही काही पोरं आल्याच्या नंतर बघते आजूबाजूला तुम्ही सुद्धा बघता ना का तुम्ही नुसतं सभाला आला की बघता सभालाच जाता खेड्यापाड्यानं आल्या मंत्री येतात मुख्यमंत्री येतात आल्या आल्या तिथे जातो का आधी रेस्ट आउटला जाईल सगळीकडे खोलीचा वास घेऊन बघ कशी येत आहे म्हणजे तुमची भावना ना आमची एक भावना असं नका तुल तुमच्या दारात आलो म्हणजे आम्हाला एक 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 दिसाची परवानगी द्यायला दारा तसं पाहिलं तर मग तो पोझ चालू सत्तावीस पासून सत्तावीसचा दिवस मला झोप नाही रात्र झोप नाही अठ्ठावीसचा दिवस झोप नाही रात्र झोप नाही सत्तावीसला दिवसभर जेवण मिळालं नाही अठ्ठावीसला मिळालं सकाळी म्हणजे सत्तावीसला सकाळी पण नव्हतं आणि संध्याकाळी पण नव्हतं निघालोत वाटलं होतं उशिरा निघू पण इतकी गर्दी झाली तिथं अंतर्वालीत बिना जेवणाचं तसाच निघालो मला रस्त्याने जीव नाही जेवण मिळालं दिवसभर रात्र रा इतकी गर्दी होती इथून तिथून पत्रकार बांधव माया गाडीत होते मी दुसऱ्या गाडीत ठेवत नाही मुख्यमंत्र्यांनी बराचसा लागू होतो बराचसा लागू तू हे बघा आपल्या गाडीत नका ठू शूटिंग फिटिंग करते ना करून ना त्याला काय खोटं बोलायचं आहे जे बोलायचं आहे ते ओपन मिड्याच्या समोर चर्चा करायची मिड्याच्या समोर सगळं ओपन रात्रभर जेवायला नाही मिळाला सत्तावीसला अठ्ठावीसला सकाळी जेवलो ज्येष्ठ पुढं मेळ हुकला दुपारच्याला थोडं गाडीवर बसून जेवलो ते काय जमलं नाही जेवता आलं नाही थोडं जेवलो म्हणजे अठ्ठावीसच्या आणि अठ्ठावीच्या रात्रभर उपाशी आणि जागा जागा बरोबर का पत्र जा, <laughs> हो पत्रकार बनतो दोघ होती होते होती नाही गाडीतून माझ्या झोपलेली तर बिचारे ते म्हणले आई स्थिती नाही करायलो ते म्हणले आई कमाले होय वाच अरे ओरिजनल करतो जे करता हा हे कुणी पो भर हे बाबा होता उपाशीच मारला मी उपाशी पत्रकार यांना दोन तीन टाईम हानायची सवय आणि दोन तीन बायच्या जायची सवय लटकलेला मायामुळं ते आपण गाडी उभा करीत नाहीत मधीन कळत नाही जेवायला मिळायला ना, नियला नाही ते म्हणल्या उगाच आपले गुंतव आपण आपल्यात कारण मी निष्ठेनं करतो बेगडेपणा नाही करत, करत। मला हे सरकारला सांगायचं मराठ्यांच्या पोराशी वाईट वागू नका मुंबईत काय करणार नाहीत ते देवप्पाच्या दर्शनाला जाते परत आजच मैदानला बसतेन येते पुन्हा येतील काय करणार नाहीत ते तुम्ही त्याला चिडी घालू नका ते काय करणार नाहीत लय ले गरीबाचे लेकर आहेत लय ले मोठं दुःख आणि वेदना घेऊन इथे आले ते ते मराठ्याचे पोर माज आणि मस्ती घेऊन नाही आले इकडे लय हल हो आमच्या लेकराचे ले आम ले मुख्यमंत्री आम्हाला माहिती आहे आमच्या लेकराचे किती आहेत किती कमरं मोडलेत आमच्या आईबापांचे कष्ट करू करू लय अवघड आहे तुम्ही ते जाण ठेवा ते माज घेऊन नाही आले इकडे माजलेले नाही येत वेदना घेऊन आलेत आणि तुम्ही वेदनेवर लक्ष द्यायनात आमच्या डोळ्याचं पाणी पुशिनात म्हणून त्यांना राग येतोय बरं तुम्ही लवकर नका का पुनत मी उपोषण करून करून मेल्यावर मंग द्या हरकत नाही काय अडचण नाही माझी मी बलिदान द्यायला तयारच झालेलो आहे पण पन... <laughs> पण तुम्ही त्यांना इथं दुकानं बंद करायला लावू नका <laughs> नसता तुमचं महाराष्ट्रात सभा असले की तुम्ही पुढं तसंच होणार आहे तो अहो खरं सांगतो आपोगायला पण होत नसतो आमचे पोरं आले म्हणून तुम्ही जर टप टपऱ्या बंद करणार हॉटेल बंद करणार सगळं पाण्याचं बंद करणार आम्ही पण तुमच्या तिकडे सभा असल्या की तुमचं जी दैत्य धरली ती पाईपलाईन आमच्या गावातून गेले असले तर आम्ही तिचं पाणी त्या दिवसाच्या पुरता बंद करणार तुमच्या रेस्ट हाऊसलाच गेलं असलं पाणी तर आमच्या बंद करणार आमच्या रानातून गेलेलं असलं कारण तुम्ही आम्हाला मुंबईत पिऊन दिलं नाही आणि आपण बोलतो ते करतो <laughs> तुमच्या आमदार मंत्र्याच्या जर आमच्यातून पाईपलाईन गेले असले तर आम्ही त्या बंद करणार कारण तुम्ही आमचे लेकर उपशी मारायला लागली तर जशाला तसं होणार तुम्ही नाही सापडत आम्हाला तुम्ही नाही सापडत आम्हाला तर तुमचे लोक सापडतील कारण तुम्ही माया सगळ्या सोयऱ्याला त्रास द्यालात ना इथं आलेला मराठा सगळा आमचा पाहुणा आहे सगळं आमचे सगळे सोयरे आहेत तुमचे सगळे सोयरे असतील ना महाराष्ट्रात त्यांचेही झाड होणार मग हो जशाला तसं होणार देणार ठेवा मुख्यमंत्री जशाला तसं होणार मग मग हे राहिले हे तर तुम्ही त्रास आणखीन बदला बुद्धी हे माझं म्हणणं आहे आणखी तुमच्या बुद्धीत बदल करा आम्हाला काय नको आणि मराठ्यांच्या पोराला सांगतो रे बाबो कुठं जरी इकडं तिकडे गेले तरी शांतता हे शब्द आणि संयम ध्यानात ठेवा सगळ्या जण कोणीही वाईट पाऊल उचलायचं नाही आपण आपल्या गाड्या दिलेल्या मैदानावर सुरक्षित नेऊन लावा इथं जर नाही खायला मिळालं तर तुम्हाला रेल्वेनं तुमच्या गाडीपर्यंत जाता येईल जेवण करता येईल पुन्हा रेल्वेने तुम्हाला माघारी पण येता येईल किंवा इथं जर पाऊस असला तुम्हाला तुमच्या गाडीत तिथं झोपता येईल म्हणून अगोदर गाड्या ठरवून दिलेल्या मैदानावर सुरक्षित नेऊन लावा हे कोणी शब्द विसरू नका परत गोंधळ होतो गाडी सापडणार आणि गाडी कुठे त्याच्यापेक्षा मैदानावरती सरकारची जबाबदारी आहे तिथं ते संरक्षण ठेवतील तुम्ही एकदा तिथं गाडी लावली की तुम्ही टेन्शन मुक्त झाले मग तुम्हाला मैदानावर येता येईल इथं आझाद मैदानाला पुन्हा तिकडे जाता येईल येलद्याला ठेवा आणि आणखीन एक सांगतो तिकडे चेंबूरला कोणी रस्ता काय जर थांबून ठेवलेला असला किंवा गाड्या लावल्या जर असल्या तर त्या बांधवांनाही सांगतो त्या चेंबूर आणि त्या पट्ट्यातल्या गाड्या काढा तिकडून असे शून्य देत तिथून मागचा सगळा भाग गाड्याने आपल्या वाहनाने ट्रकाने पॅक झाला कारण काल अठ्ठावीसला निघलेले लोक ते आणि एकोणतीसला दिवसभर निघलेले लोक महाराष्ट्रातून आपले ते सगळे जाम आपल्याच लोकांमुळे आपलेच लोक जाम झाले त्यामुळं गाड्या जर कोणी मत असलं चेंबूरच्या मैदानावर लावा तर चेंबूरच्या मैदानावर लावा वाशीच्या मैदानावर लावा मत असले तर वाशीच्या मैदानावर लावा ते जर इथं कुठं मुंबईत असले मैदानात तिथं लावा म्हणले तिथं लावा मला वाटतं सरकारच्या वतीनं एक पार्किंगची जागा घोषित केली पाहिजे कोणत्या कोणत्या मैदान आहेत काय म्हणजे पोराच्या ध्यानात येईल तुम्ही तोंडी सांगाना पोराला मेल लागाना कुठे तुम्ही पार्किंगचा एक पोलीस बांधवांनी आणि सरकारने तुमच्या पार्किंगचा एक मॅप टाका हे ये -ये मैदान या, या या ठिकाणी येत या या विभागात येत या वस्तू पासून इतक्या अंतरावर आहेत रेल्वे पासून इतक्या अंतरावर आहेत किंवा अनेक कुठं असेल एखाद्या मार्केटचं मोठं नाव तिथून इतक्या अंतरावर आहे तुम्ही एक मॅप टाका म्हणजे पोराला मेळ लागन गाडी आपण लावायची कुठं नेऊ ते नुसतंच मैदाना तुम्ही सांगितली आणि भरलेल्या मैदाना त्याचं टाकू नका जे मैदान तुम्ही देणार आहेत कारण आणखीन हे मंगळवार बुधवारच्या नंतर खूप लोक निघणार आहेत सरकारने नाही ऐकलं तर तुम्ही नुसत्या मुदत वाढ देऊन उपयोग नाही एक एक दिसायचं तुम्ही जर मागण्याच्या अंमलबजावणीला वेळ लावत गेले तसे तसे मराठी मुंबईकडे येणार आहे म्हणजे मी तुम्हाला खोटं सांगत नाही आता बोध सरकारला कधी खोटं सांगितलेलं नाही आणि माझा स्वभाव सगळ्याला माहिती मी खोटं शक्यतो सांगत नाही तुम्ही जसा जसा याला विलंब लावणार आहेत तसे तसे महाराष्ट्रातील लोक कामं सोडत सोडत मुंबईकडे निघणार आहे तुम्हाला आता एवढे हे आणखी पहिला टप्पा पण नाही असे सात आठ टप्पे आहेत याच आंदोलनाचे लोक पाहिला पण नाहीये कारण आम्हाला माहित होतं आम्हाला त्रास देणार आहेत मुंबईला म्हणून आधी आम्ही थोडे थोडे आलो तुम्हाला आणखी पुढं पुढं दिसत तुमची इच्छा पुरी होईल मुख्यमंत्र्याची <laughs> तुमची इच्छा पुरी होईल तुम्हाला कापऱ्या कोपऱ्यात मराठी दिसणार त्याचं टेन्शन घेऊ नका महाराष्ट्रात सुद्धा कापऱ्या कोपऱ्यात दिसणार त्याचं पण टेन्शन घेऊ नका तुम्हाला जे अपेक्षित देते ते होणार पण आरक्षण आम्ही घेणार आहेत फक्त आम्ही लोकशाहीचा कायद्याचा आणि शांततेचा मार्ग सोडणार नाही तुम्ही मला जेलात टाका मी जेलात जाणार मी जेलात उपोषण करणार पण सोडणार नाही तुम्ही गोळ्या घातल्या तरी मी गोळ्या झेलणार आहे तुमची जी तयारी असेल त्याच ते त्याला सामोरं जायची माझी तयारी पण मी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी घेतल्याशी हटत नाही आणि मागण्या तो मला माहिती म्हणून मागण्या सांगत नाही फक्त शेवटचं एक सांगतो चूरकडं तिकडं ज्या बांधवांनी रोडवरती आहेत त्यांनी पार्किंगला गाड्या लावा आणि शांततेत आझाद मैदानला या पुन्हा आपले पोरं जे जेवले नसते जे ज्याला जे जेवायला मिळाले नाही ते पोरं हो आपल्या गाड्याकडे जा तिथं स्वयंपाक करा जेवण करा एका दिवस आपल्याला जेवायला सुद्धा मुंबईतल्या जे मराठा बांधव आहेत त्यांना सरकार आणू देत नसल त्यांच्यावर दबाव असल म्हणून जर इथल्या बांधवांनी आपल्याला आणून नाही दिलं जेवायला मराठ्याच्या मुंबई पूर्ण मुंबई म्हणतो महानगरातले नाराज होण्यापेक्षा आपल्या गाड्याकडे जा आपलं दोन ट्रायव्हर करी जा आपलं खा आणि गाडीत झोपा सकाळी पुन्हा ये जा करता येईल फक्त टेन्शन नाही घ्यायचं संयम आणि सगळ्या गोष्टी हाताळा आणि चेंबूरचा तो मार्ग सगळे पार्किंग लावून टाका